सर्वात महत्वाची गोष्ट आहे, काही मान्यवर मंडळी आपल्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. विचार करा, आज लोकांना स्वतःच्या कुटुंबासाठी वेळ नाही आहे, समाजासाठी वेळ नाही आहे, तिथेच कुठेतरी काही माणसं सामाजिक बांधिलकी घेऊन आपल्यासाठी उपस्थित आहे. आपल्या घरून दूरवरचा प्रवास करून आपल्याकडे आलेले आहे. आज थोडीशी तुमची पूर्व ओळख सर्व पाहुण्यांची मी या ठिकाणी करून देतो आहे. माझ्या अगदी या ठिकाणी हे मधात जे उभे आहेत हे माजी प्राचार्य श्री राजा धर्माधिकारीजी, वराडी कवी. आपली जी भाषा आहे ही वराडी कवी, ते वराडे भाषेमध्ये कविता लिहितात. म्हणजे ज्यावेळेस आपल्या मनातली भाषा, आपली बोली भाषा, आपली घरची भाषा ती अधिक वृद्धिंगत करण्यासाठी ही कवी माणसं किती महत्वाचं काम करतात ना, हे आज तुम्ही पाहणार आहात. तदनंतर माननीय श्री योगेशजी खानजोडे सर, सामाजिक कार्यकर्ता, ज्यांनी आपल्याला गत तीन दिवसापासून ज्यांच्या सहवासात आपण आहोत आणि ज्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे आपण भारावून गेलेलो आहोत. कारण त्याही दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ही जोपासना करणं काही सामान्य गोष्ट नाही. हे एक कुटुंब आहे, मोठं कुटुंब. या वृक्षांची जोपासना करणं, कुटुंबाकडे लक्ष देणं आणि वेळ देणं हे ती किती तन्मयतेने करतायत. त्या दिवशीही तुम्ही पाहिलं, तुम्हाला सर्व वनस्पतींची त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली होती आणि निसर्ग आपल्यासाठी किती अनुकूल आहे हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तदनंतर आज आपल्यामध्ये विशेष उपस्थिती दर्शवलेली आहे माननीय श्री पंकजजी शर्मा. ते या ठिकाणी रूट्स कॉन्व्हेंट याचे संचालक आहे, ते ते कॉन्व्हेंट चालवत आहे. आज प्रकर्षानं एवढ्या पावसामध्ये देखील ते आपल्याकडे उपस्थित आहे. राजेशजी अग्रवाल माझ्या या उजव्या हातावरती प्रथम व्यक्ती जे उभे आहे ते ते बँकेचे संचालक आहेत. पण किती व्यस्त शेड्यूल मधून या लोकांनी आपल्यासाठी वेळ काढलेला आहे आणि म्हणून या लोकांचे आभार मानणं हे आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य ठरतं. हा, ताई तिकडे आहेत या ठिकाणी, दीपाताई तायडे, त्यांचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतो आहे. त्या माया फाउंडेशन साठी, त्या माहेर फाउंडेशन साठी त्या या ठिकाणी कार्यरत आहे, त्यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो आहे. तर आपला हा या मॅडम प्लीज, मी आपल्या शाळेचे प्राचार्य श्री एम ए किटुकले सर यांना या ठिकाणी विनंती करतो आहे की आजचे आपले जे वऱ्हाडी कवी आहेत माजी प्राचार्य श्री राजाधी धर्माधिकारी साहेब धर्माधिकारी साहेब यांचं स्वागत शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन ते करतील, कारण त्यांनी आपल्या वेळातला अमूल्य वेळ आपल्यासाठी दिलेला आहे. सर थोडं.
नाही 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 सर, आपण आपण ज्या योग्यतेचे आहात ती ती योग्यता महत्वाची आहे सर.
हा ना, त्यांना बोलत पाहिजे.
ब्लँकेटसाठी आपल्याला सर हिवाळ्यामध्ये ते घ्यावा लागेल.
त्यांचं घोंगडी देऊन स्वागत करण्यात.
मी माननीय योगेशजी खानजोडे सर यांना कृपया या ठिकाणी पुढे बोलावतो आहे. आपल्या शाळेचे शाळेचे प्राचार्य श्री एम ए किटुकले सर यांना मी विनंती करतो आहे, श्री योगेशजी खानजोडे सरांचं स्वागत शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सर करतील. त्यांना या ठिकाणी शॉल प्रदान करताना कृपया टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. सर, आपलं कार्य उत्तरोत्तर असंच वाढत जावं ही आमची शुभेच्छा आहे आपणास.
सर धन्यवाद, धन्यवाद
मी प्राचार्य सरांना या ठिकाणी विनंती करतो आहे की
सर. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, आपल्या पूर्ण शाळेचे शिक्षक वृंदांचे, प्राचार्यांचे.
हा मी माननीय कुबेटकर मॅडम यांना विनंती करतो आहे, त्यांनी गुलाब पुष्प देऊन माननीय श्री पंकजजी शर्मा सर पंकजजी शर्मा सर यांना शुभेच्छा आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी करावं. त्यानंतर आपल्याकडे आहेत राजेशजी अग्रवाल. मी माननीय श्री वाटाणे सर यांना विनंती करतो आहे, त्यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. आणि आपल्याकडे विशेष उपस्थिती दीपा तायडे मॅडम यांची, आत्ताच त्या नुसत्या अपघातातून सावरलेले आहेत. मॅडम कृपया थोडं पुढे या. मी माननीय उमेकर मॅडम यांना विनंती करतो आहे, त्यांनी गुलाब पुष्प देऊन मॅडमांचं या ठिकाणी स्वागत करावं. असू द्या ना. हा सर, राजा हो हो त्यांना
संजय डोंगरे, संजय डोंगरे आहे,
माननीय संजय डोंगरे दादा कृपया आपण दोन मिनिटासाठी या ठिकाणी यावं.
एक मिनिट, त्याला शॉल श्रीफळ.
हो, काही हरकत नाही, चालेल चालेल. ते त्याच्यात ठेवतो एक दुसरा ट्रे आहे त्याच्यामध्ये आहे.
हो हो संजू,
नाही नाही, काही काही हरकत नाही.
संजय डोंगरे हे आमच्या आमच्या तिन्ही संघटनेचे, मानवसेवा समिती, शकुंतला रेल्वे, आदिवासी पर्यावरण, तिन्ही संघटनेचा करता धरता म्हणजे सगळ्यात जरा लवचिक धावणारा
संजयजी डोंगरे सर कृपया या सर इकडे पुढे. सर कृपया इकडे इकडे थोडं समोर या.
या भरसर.
कर्तव्य दक्ष व्यक्तिमत्व आज आपल्याकडे आहेत. आता सरांनी जे सांगितलेलं आहे, तीन संघटना या ठिकाणी चालवणं आपल्याकडून आपलं एक छोटंसं घर चालवणं होत नाही. त्या ठिकाणी मी माननीय श्री भड सर यांना विनंती करतोय, त्यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
हा दोस्त आहे नामदेव, त्याला मोबाईलसाठी तो एवढा पागल आहे की त्याच्या खिशाले अकरा अकरा खिशाने अकरा अकरा मोबाईल, खाते मोबाईल, पिते मोबाईल, जेवते मोबाईल, सोडते मोबाईल. आता एक दिवस काय झालं, तो गेला बाजारात गेला, फुटाणे खाल्ले किती अर्धा किलो, मग खाल्लं त्यानं कौठ, मग खाल्ले भेद्र, मग खाल्ल्या शेंगा, मग भिजलेले चणे, सारा गॅस चेंबर जमा झाला पोटात. आई त्याच्या मायले काय म्हणते तो, आई हो मा पोट मारलं म्हणे, घे ना खाय ना म्हणे दाबू दाबू आणखीन, लेका दिवसभर मोबाईल मध्ये बसला राहायचं म्हणे, ठुसठास करत राहायचं म्हणे, जाय दवाखान्यात जा म्हणे. तो की नाही मोबाईलच्याच भाषेत बोले, आई मले ते पोळी वाढ, मी इनकमिंग आहो, असं काही काही भल भल काही बोले तो, तू आउटगोईंग मध्ये जाय काही. अबे डॉक्टरशी चांगला बोलतो, गेला दवाखान्यात. आता दवाखान्यात कसा बोलला मोबाईलच्या भाषेत पाहतो, डॉक्टर साहेब आपल्या पोटाचं नेटवर्क बिघडलं म्हणे. डॉक्टर तुला काय झालं बे? काय सांगावं डॉक्टर साहेब, सांगायची भले शरम वाटते म्हणे, इनकमिंग चालू आहे म्हणे, आउटगोईंग बंद झालं म्हणे. डॉक्टर म्हणे बॅलन्स नसेल. अरे बॅलन्स तर सकाळ संध्याकाळ डॉक्टर सुरू आहे, रात्रीचा टाक टाईमही मारला म्हणे म्या. बरं अखीन काय तकलीफ आहे रे तुले? अरे अखीन काय तकलीफ आहे म्हणे. ए आपसा अखीन काय तकलीफ आहे रे म्हणे. अरे काय सांगा म्हणे डॉक्टर साहेब, मला सांगायला शरम वाटून राहिली म्हणे, का मिस कॉल तसे डेंजर येऊन राहिले म्हणे. धूम एस एम एस बंद करा, बरं मिस कॉल तर वरून कट करा, एस एम एस येते म्हणे. डॉक्टरला समजले का हा काही सरकलेली केस आहे. मग का रे म्हणे तू कंपनी केअरकडे तक्रार नाही केली का? केली होती म्हणे, त्याचं असं म्हणणं आहे का तुझी बॅटरी खराब झाली. अबे बॅटरीने बरं सर्व हँडपीस आहे, फेकून दे म्हणे तिकडून आले, हाकलून दिलं तसे. आता एक माझा दोस्त होता, आता कसे राहते, कोणी लंबा राहते, कोणी जाडा राहते, कोणी बारीक राहते, आपला काही इलाज आहे का, जसा कारखाना तसा माल निघत राहते. पण माझा जो दोस्त आहे की नाही, तो लेखाचा वीस पंचवीस वर्षात झाला, त्याला दाढी मिशी आली, त्याची उंचीच नाही वाढली, एवढूसाच राहिला. आता अशा ठेंगण्या माणसाची कशी कशी आपत झाली असेल त्याचं चित्र या कवितेमध्ये आहे. आता किती मोठा माणूस आहे तो, हात भरायचा आहे ना, ठेंगणं राहते की नाही. आता तो मला भेटायला चिडला होता, एवढं ठेंगणा म्हणून लक्षात घ्या. कवितेचं नाव आहे बाबू इति कसा. काय हा हा आता कसं आहे तुम्हाला सांगतो मी, एवढूसा आहे तो, आला भल्ला चिडला होता म्हणे, सोड आता देतो जीव लय झाली थट्टा, सोड आता देतो जीव लय झाली गिट्टा.
बाबू इति कसा?
या गिट्टेपणानं राजो मा असा वाका होते का झिलपी समोर गोडी बाई वर फेकून देते. आता गिल्ली दांडू खेळत होता नामदेवरावचा पांडू. आता गिल्ली दांडू खेळत होता नामदेवरावचा पांडू, आणि सपोज अबक म्हणून त्यांना गिल्लीले मारला दांडू. हरवली गिल्ली, हरवली गिल्ली, पायता पायता पोट्टे सारे थकले, पराठीच्या झाडाखाली आम्ही होतो झोपले.
उचललं मला पोट्टेनं म्हणे सापडले बे गिल्ली. उचललं मला पोट्टेनं म्हणे सापडली बे गिल्ली. झटके झुटके बसल्यानं झोप नाही खोलली. थुका लावला पोट्टेनं मले. तुम्ही लगोरी लावता की नाही? थुका लावला पोट्टेनं मले, कुळ उठून कोल्लो, असा दूर पडलो राजा, कोणीच नाही झेललं. अरे सब कुछ बरा बघून असा, अरे सब कुछ बरा म्हणून त्यांना असा मारला दंडा का एक्का झोडप्यानं बेजा झालो थंडा. हे पिछा पिछा सोडवला पोट्टीचा, घरी आलो पळत. आता पिछा सोडवला पोट्टेचा, घरी आलो पळत, तर नामदेवरावची भोकणी बुडी दहन होती दहत. आता दैता दैता दाताचा खोटा निघून गेला. पहिले जाते होते, चक्के नव्हते. आता दैता दैता दाताचा खुटा निघून गेला आणि खुटा पाच्यासाठी बुडीनं हात मोरा केला. आता धोत्राचा सोगा महा सुपाले होता अडला आणि त्या चुकती म्हशी बुडीचा हात मार पडला. उचललं मला बुडीनं म्हणे खुटा आहे नरम. उचललं मला बुडीनं म्हणे खुटा आहे नरम आणि दनादन झोडपे डोकसं केला गरम. अरे कंबर धरली बुडीनं माई, अरे कंबर धरली बुडीनं माई, असं राजा ओढलं का आठ पाल्या झाल्या बिगर मला नाही सोडलं. पाणी प्यायले उठली बुडी, दयन तर राहिलं. पाणी प्यायले उठली बुडी, दयन होतं राहिलं. असा तुम्ही पाहिलो का मागच नाही मी पाहिलं. आता धावता धावता रस्त्यावर आलो का मरेकुडी झाली. आता धावता धावता रस्त्यावर आलो का मरेकुडी झाली आणि त्या चुकती योगेश भाऊची वराती झाली. हे मोठे छोटे नाचत होते, वाजे बँड बाजन, गाणी मोठं साजरं होतं मेरानी तू राजा. आता वाजवता वाजवता बँडवाल्याची काडी गेली तुटून.